बुवानी सांगितलं की पेडणेकर बुवानी महिलां वर्गावरती सगळं सांगितलं. सांगायची काळाची गरज आहे बुवा. आता महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. बघा ना, महिला वर्ग सात वाजताना टीव्ही लागते काका, सात वाजता टीव्ही लागते. सात वाजल्यापासून अकरा वाजल्यापासून सगळ्या महिलांसाठी सिरियल, सर्व महिलांसाठी ऍड, सगळ्या महिलांसाठी शॅम्पूची ऍड महिलांना, साबणाची ऍड महिलांना, सगळ्या सिरियल महिलांना. काय पुरुषांसाठी काय आहे सातच्या नंतर सात ते अकरा वाजल्यापासून काय आहे पुरुषांसाठी? काय नाही. हा या का इजगाट लगाव खुजिली बघा, इजगाट लगाव खुजिली बघा, ऍड सांगतात बघा. मंदिरात पण जेव्हा गेलात ना बुवा, मंदिरामध्ये पण बघा लिहिलेलं असतं साधना, पूजा, अर्चना, आरती, सगळ्या महिलांच्याच नावाने या. आणि तुमका आमका पुरुषांसाठी काय हा? घंटा. ती पण येवानी वाजवायची बघ. बुवा सुंदर आहे ना बुवा व्हॅलेंटाईन डेचा. मुलीनू ह्याच्या नादाला लागून नको, प्रेम बिम काय नको. तो गो भांडावलो आयो माणसा माणूस नाही हो, बिघडलो आयो. आणि खरोखर मोबाईलमुळे बरेचसे लोक बुवा बुवा अरे तू काय व्हॅलेंटाईन डेचा घेऊन बसला. आमच्यावर तसा व्हॅलेंटाईन डे होतं का का आपल्यावर सडे होते, एक झाड शिल्लक ठेवलेली नाही खरी, मुरगळून टाकलेला. परवा व्हॅलेंटाईन डे गेलो, बघितलं तसे आमच्या दिव्यामध्ये प्रकार काय तो. पहिलं काय तर rose day, coffee day, sari day, hug day, आणि शेवटाक प्रेमाचा दिवस. म्हणजे प्रेमाचा दिवस. त्या दिवशी त्या पोर आमच्या दिव्यात पुढे चालला होता, पोर पुढे चालला होता व्हॅलेंटाईन डेला, आणि त्या त्याच्या पाटणाच्यावर पोरग होतो, तो चाललो होतो. तो म्हणतो, "ए बाबा, आजच्या दिवशी म्हणजे माझ्या पाटणा फिरवू नको." होता कोण त्या पोर सांगता, पोर ते पोरा सांगता, हे बाबा म्हणता आजच्या दिवशी म्हणता माझ्या पाटणा फिरवू नको, तुझ्या पाठी म्हणता माझ्या हौसा. तो पोर पण लय पोचलेलो. तो म्हणता गो पोरा तिची काळजी सोड, तुझ्या हौसा पाठी म्हणता माझा बापूसा. व्हॅलेंटाईन डे मोबाईल मुलीनू मोबाईल बुवा तू मगाशी बुवा सांगला की आवशी बापसाच्या मध्ये झोपून पोर एस एम एस पाठवत होता की आवशी बापसाच्या मध्ये झोपून की हसत अशी तर हसू पाठव. तर म्हणतं की झोपत असलं तर हसू पाठव. तर त्या पोराने काय टाकला की मुरलीत भांडी घासलं खरकटा पाठव होय ना. ते हसरू तिने आवशी बापसा मोरी घातला होता काय रे होय बुवा. अरे काय बोलतच नाही समजून दे तुका. आणि एकदम असं काय मुकरे हा म्हणजे जसं किक लागलेला का तसं बोलतं आई आई करून. मुंबईत तसे बघा ना आता इंग्लिश मिडियम, या ठिकाणी मराठी मिडियम हा, पण महिला वर्ग मुंबईची तुमका परिस्थिती सांगता माता भगिनी, चार असे एवढे पोरगे असतात हो एवढे, आणि आव सगळे इंग्लिश मिडियम. आऊस नाही का उठून घालणार सकाळी चार वाजताना, चार वाजताना तो चार वाजताना एवढं पोरगो काय उठणार हो. चार वाजताना उठून घालणार इंग्लिश मिडियम तो, खाली बिल्डिंगच्या खाली हॉर्न वालो ना गाडीवालो व्हॅनवालो पंडित साहेब प्या प्या साहेब हॉर्न वाजवता चार वाजताना. ते आवसा का धरता असो झोपेच ना, तो डोळे चोळता आणि त्या खाली संडासमध्ये बसवता. बाबू कर नाही मम्मी झालं नाही, नाही जोर लाव जोर लाव जोर लाव जोर लाव, कूत कूत पण कर.
परिस्थिती बिघडली नाही मुल मोबाईलमुळे. अरे माझं पुतण्या नाही इलो ते पुतण्या इलोच नाही. परवा भजनासून नेला आणि सकाळी चार वाजता पावले किलो आणि हलो हलो बोल बोल परवाची रोज. पण त्या माझ्या पुतण्यापेक्षा त्या पोराचा सत्कार करू को. सकाळी औषध औषधामध्ये झोपून मोर येत नाही औषध औषधामध्ये झोपून माझ्या पुतण्यावर कडक ऑनलाईन त्याचा सत्कार करू को. अरे पबजीचा मग अशी बुवान सांगला त्याविषयी आमच्या ते दिव्यात मी चाळीमध्ये राहते, सार्वजनिक संडास आहे. तो पोरणा पबजी असो ह्याच्याच करतो म्हणजे बुवा सांगतात तसं. तो पबजी खेळतो म्हणून घरात त्या ना गाळी घालायची आऊस बापूस. त्यानं मग डोका लढवला, गावठी डोका वापरला त्यांना. तो सरळ चिंपाट भरात संडासात जायचो पबजी खेळून आणि संडासात बसून पबजी खेळत होतो तो. तो सगळ्या बुवासारखं त्या दुसऱ्या बाजूच्या चिमटा ह्याच्यात गेलो, बाजूच्या रूममध्ये गेलो, ह्यांना पण त्या चिंपाट ठेवला आणि तो पबजी मध्ये ते गँग लय बेकार, तो मार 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 इलो इलो बसता बसता मार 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 म्हटल्यावर त्यानं तसा चिंपाट घेतला आणि घरी पळ मारला. दुसऱ्या दिवशी दुपारचं गेलो, दुपारचं गेलो, तीन तास पबजी खेळत बसलो, तीन तास तीन तास पबजी खेळलो आणि तीन तासांनी बाहेर येलो. बाहेर गेलो तो पोरगो कमरेत वाकलो. माका फोन इलो, बुवा तुक्यानं पोरगो कमरेत वाकलो. मी लगेच माझ्या डॉक्टरना फोन केला, डॉक्टर भाऊ असं असं झाला, नवसान झालेलं पोरगो. म्हणतो बुवा घेऊन या, काय काय झाला तर मी बघतोय. त्याला घेऊन गेला, गाडी टाकला, मी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टर भाऊनी चेक केला, चेक केला आणि अर्धा अर्ध्या तासान त्या ऑपरेशन थिएटरच्या बाहेर इले. बाहेर इले म्हटलं भाऊ तुक्यानाचं पोरगो वाचत ना, काय झाला ते का? तर काय सांगू बुवा म्हणे, त्या तुक्यानाच्या लेकाच्या तोंडावर शिरा पडली ती त्या पबजीच्या नादात म्हणा बाथरूममध्ये गेलो, सगळ्या म्हणा काम आटपून येताना म्हणा शर्टाचा पट्टा म्हणता पॅन्टी का टाकला आणि पोर म्हणता कमरेत वाकडू झालो. अरे ताता मला रेटून सांगायचं काय तुका सोना काय तुझ्या संधी दारात चालून गेले. बुवा डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात, डोळे मिटेपर्यंत प्रेम करते आणि तिला आई म्हणतात. डोळ्यात प्रेम नसताना प्रेम करतो त्याला बाप म्हणतात. समजलं ना? रेटून बोल पण कसा दाबून बोल. बुवा अरे खोटासं बोल की सत्याने पण मान खाली घातली पाहिजे, खोटं बोल की सत्याने मान खाली घातली पाहिजे. आणि सत्य असं बोल, ज्या ज्या जागेवर उभा राहून सत्य बोलशील तिथली माती सोन्याच्या भावात विकली गेली पाहिजे. I love you. हा पण बुवा हसतस ना, हसतस तर शेमण्यासारखं दिसतोस, म्हणजे शेम म्हणण्यासारखं रे. ही मराठी भाषा पळव्या दिवशी पळते, वळव्या दिवशी वळते काय. बरंचसा काय नाही का सांगितलं. पबजी, व्हॅलेंटाईन डे, पुतण्या. अरे आली फॅशनच आली की बुवा, तुझंच नाव नाही. शिकलेल्या बायका, सगळ्या शिकलेल्या बायका नवऱ्यांची प्रेमाने जानू, शोना, बच्चू, पिल्लू नावं घेतात प्रेमाने. पिल्लू पिल्लू का कुत्र्याचा पोरा नवरो म्हणजे.
बाकी बुवा काय नाही, दडपणाखाली येऊन बारी करू नको. सोनं चांदी आहे म्हणजे तुला संधीचं सोनं करायचं, कसंही कर भजन, फक्त मर्यादा राखून कर. कारण काय माहिती, जास्त फडफडता ना, फडफडता जो फडफडणारा दिवस ना तो येळवार इजता, आणि जो नम्रतेने चालता ना तो पुढपर्यंत जाता. आणि तू म्हणत होता ना की माझ्या बरोबर आला, अरे हे आम्ही किती वर्ष आम्हीच का खंडून घेतला काय? अरे वीस वर्ष झाली सेवा करता, वीस वर्ष झाली पारंपरिक पासून, तुम्ही केव्हा बाहेर येऊचे? मग तुमका काय खाऊसाठी जन्म घातलेलो आहो, बरोबर की नाही? तुम्ही बाहेर या ना, तुम्ही काहीतरी करा, पण नम्रतेने नम्रता ठेवा. ही सन्मानाची खुर्ची आहे बुवा, जर नम्रता ठेवलीस ना खूप पुढे जाणार. काय तू फडफडशील युट्यूबवरती लोक म्हणा काय तू <laughs> झाला संपला. म्हणून नम्रता ठेवायची. अजून लय पाण्या बघूची होत, लय बायकोचं अजून प्रेम घेऊचो. बायको काय असतात संसार रूपी त्याला दोन चाक असतात, एक स्त्री आणि एक पुरुष, तेव्हा संसार चालता. पण काय काय एवढे माग शाणे असतात, एक स्टेपनी ठेवतात. होय बायको जर सांगत आता मी बघा पंधरा वर्ष झाली माझ्या संसाराला, यंदा घरी होते पंडित साहेब. बायको म्हण बायको म्हटला यंदा तुझं म्हटला वाढदिवस भरभरून जोरात साजरो करतो, सगळ्या बुवांका बोलवलंय, माझं दिव्यात फुलाचो धंदो लॉकडाऊन पासून टाकलंय, घरभर फुला टाकले, चाळीभर फुला टाकले आणि माघारी तो वाढदिवस साजरो केलो, जोरात साजरो केलो. पंधरा वर्षांनी जोरात वाढदिवस साजरो केलो आणि सगळ्या बुवांका जोडप्यान बोलवलंय, सगळ्यांनी यावं म्हणून. जवळजवळ पाच पन्नास बुवा येलो, जागा होईना चाळीत. आणि याक जोडपा त्याच्यात असा होता, ते जाताना लागली कुजबुजो, जातानाच भांडोक लागली. ए ते बघा म्हणा त्यांना केस कापू येळ नाही, केस कापू येळ नाही पेडणेकर बुवांका, पण बायकोच आपला वाढदिवस घरभर फुला चाळीभर फुला टाकून साजरो केला. आणि तुम्ही म्हणा मेले म्हणा तुमचं दहा वर्षा म्हणा संसार ओढून जाताना दोघा जण भांडत जायत होती. माका काय शेजाऱ्यानं सांगितलं तुमच्या एक जोडपायला तर जाताना म्हणा हाणामारी कुठला होता जाताना. तर काय झाला तर म्हणतात ती सांगत होती तो पेडणेकर बघा केसाळलेलो आपण बायकोचा वाढदिवस घरभर फुला टाकून साजरो केला. तो म्हणता गो गप त्यांना फुला टाकून वाढदिवस साजरो केला, त्याच्यात मोठे पान काय त्याचा फुलाचा धंदो म्हणून म्हणा त्यांना घरभर चाळीवर फुला टाकून वाढदिवस साजरा केला. आपलं धंदो कसला माहिती आहे ना, अबा आपला धंदो मिरचीच व्हा करूया काय म्हणता वाढदिवस साजरो. आणि बुवा माघारी म्हटलं ना, माघार मी मरेपर्यंत सांगतो तुला, आता सांगतोय तू झाला नाही धर, मरेपर्यंत बायको आपल्या बरोबर असत्या, मरेपर्यंत लक्षात ठेव. म्हणून बायकोला प्रेम करा, असो प्रेम कर बायकोवर, असो प्रेम कर की शेजारनी पण म्हणू कवा नवरो असा होतो पेडणेकर बुवा सारखं हसतं काय प्रेम. अरे बायकोवरती प्रेम करायचा, कारण आपण घरी आल्याशिवाय ती जेवत नाही. दुःखात आपल्या बरोबर असते, सुखात आपल्या बरोबर असते, काबाड कष्ट करते नवऱ्यासाठी. अरे बुवा तुका अनुभव ना, तुका अनुभव नाही अजून. एक वेळ आपली मुला बायको आपली, एक वेळ मुला आपली शेजारणीकडे ठेवी, पण बायको आपल्या नवऱ्याला शेजारणीकडे ठेवणार नाही.
ह्यो प्रेम असतं काय, अजिबात ठेवणार नाही. धन्या म्हणून बायकोवर सन्मान करायचा. लोक बोलतो ना ती मरेपर्यंत आपल्या बरोबर असते. आता आम्ही अजिबात भांडत नाही. लोक लय मागायला विचारतात पेडणेकर होते रहस्य काय, म्हटलं काय नाही, तिच्याशी प्रेमानं वागायचा. पंधरा वर्ष बुवा अजून केव्हाच भांडलो नाही मी. एकदम भोळी आहे, अजिबात तिच्याशी बा-, बायकोशी भांडायचा नाही, भोळी आहे एकदम. आता मी लग्न करून गेलो ना, माझे सासरवड लांब नाही, गुंजवणचीच आहे, गुंजवणचीच सासरवड आहे. ती गेलो लग्न घेऊन, ती माझी डायरी आहे, ती माझी कार्यक्रम आलेल्या डायरीमध्ये मी लिहून ठेवायचो असो. आणि त्या बेडवर राहिली आणि मी जाऊन गा-, गाडीत बसलो, पदनाला चाललो, ती बायको पाटणा धावत गेलो, वा बुवा वा बुवा वा बुवा, लोकांना सांगायचं ना, <laughs> थांबा म्हणा मी डायरीत बघून तुमका तारखा सांगतोय. तर तिच्या लक्षात येत नाही डायरी बिरी कशाक म्हणतात ती. ती डायरी त्या टेबलवर बेडवर राहिली, ती धावत गेली पाटणा, वा बुवा वा बुवा वा बुवा. अगं म्हटलं काय झाला, म्हणता तुमचं पंचांग घरी ठेवलं म्हणता. ते का वाटलं पंचांग, पंचांग बघून मी सांगते की एवढी भोळी रे. पण आता ना, आता सगळं संसार ती वाढता, मी फक्त कार्यक्रम करतोय. अगदी मुलांचं शाळेपासून तीच बघता, काय टेन्शन घेत नाही मी. म्हणून नम्रता ठेव. हा नाना असा न रूपाचा भंग येतोय सांगशील ना आता उच्चार वळण घेऊन जा शेमनो केस म्हणता आहे का. आणि बुवा असतोय ते पटबीट लावू नको, ते जरा बुवासारखं राहा, असं जरा व्यवस्थित कसो असो. हं? आणि ह्याच्या नादाक लागू नको, भले भले कुतमरण मेले त्याच्यात. तू ह्यो नवीनच होत, एका पाक्यात बाहेर होतच नाही. आरी नाम. रविवार आहे उद्या, उलट्या पिसाचा बघा काय मिळता काय. अरे ते काय त्यांना बघतो तू तिकडे. सुंदरचे ध्यान, सुंदराचे ध्यान उभे विटेवरी, सुंदराचे ध्यान उभे विटेवरी, सुंदराचे ध्यान उभे विटेवरी. हा करकटेवरी ठेवूनिया, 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 करकटेवरी, करकटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, ठेवूनिया, ठेवूनिया. आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान, हेची ध्यान.
हरे हरे. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. आ मकर कुंडले मकर कुंडले मकर कुंडले. धनिसा मगरी सा ग म ध म ग म ध म ध नि ध सा नि सा ध नि ध प म प ग म ग री सा नि ध री सा. मकर कुंडले आ आ मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी, कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित विराजित. हरे हरे. तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे सर्व सुख. पायी नदी मुख आवडी, पायी नदी मुख, पायी नदी मुख, पायी नदी मुख आवडी. तुळशी हार गळा कासे कासे पितांबर, कासे पितांबर.